बाहेर पाऊस येत आहे, त्यामुळे आपल्याला हे दूध काय बाहेर असं ठेवता येणार नाही थोड्या वेळासाठी. आणि दूध झालेलं आहे, पण देवासाठी नैवेद्य मी दाखवलेला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर दुपारचे पावणे बारा होत आलेले आहेत आणि जस्ट माझं आवरून झालं, देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा दिवस तर स्पेशल असतो आणि आज मस्त आपण मसाला दूध बनवतो. तर तो मसाला तर मी घरातच बनवणार आहे. आणि ते जे मसाला दूध आहे परिबेलाला प्रचंड आवडतं. परीला जेव्हा मी सांगितलं का परी आज आपण हे असं असं बनवणार आहोत, तर ती लगेच म्हणते हां लास्ट टाइम बनवलं होतं मम्मा, खूप छान लागतं. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि आत्ता सिंपल बेत आहे, कढी आणि खिचडीच बनवणार आहे मी. खूप दिवस झाले कढी बनवली नाही आणि खिचडी, कारण की उशीर झालेला आहे स्वयंपाकाला. आणि मनोजचा पण आता लंच टाईम होईल, सव्वा बारा साडेबाराला मनोजचा लंच लंच टाईम असतो, तोपर्यंत खिचडी आणि कढी बनवणं होऊन जाईल अर्ध्या तासामध्ये. आणि त्यासोबतच सोमवार आहे आज आणि माझं जे रुटीन आहे ते सुरू झालेलं आहे. परिबेलाचं ते स्कूलचं आणणं नेणं ते तर चालूच असणार आहे. आणि दोन दिवस तर थोडासा आराम पण झाला आणि आता मला एकदम बरं वाटतंय. आणि तुम्हा सर्वांचे छान छान कमेंट्स येतात का कोमल काळजी घे, त्यासाठी thank you so much. चला आता पटकन स्वयंपाक करून घेते आणि कोजागिरी पौर्णिमेचं जे असणार आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. चला, मसाले भात झालेला आहे आणि तोंडले पण टाकलेले आहे मी. मस्त मोकळा झालेला आहे. आता आम्ही जेवण करायला बसतो. मग अशीच परिबेलाला मी स्कूलमधनं घेऊन आले. मग अशी म्हणजे आत्ता जस्ट आले मी घरात आणि अंधार झाला होता, तर काय ब्लर दिसतोय का माहित नाही मला, लाईटमुळे एखाद्या वेळेस. आणि म्हटलं व्हिडिओला कंटिन्यू करते. दुपारपासून मग व्हिडिओ कंटिन्यू करता आला नाही. आता थोड्या वेळात मी काय करणार आहे, मसाला दूधचा जो मसाला आहे ना तो मी बनवून घेणार आहे. आणि मला असं वाटतं सर्वजण याच पद्धतीने बनवतात जसं मी बनवते, कारण की त्याची काय अशी खूप अशी वेगळी रेसिपी नाही. जसं आपण वेगवेगळ्या भाज्यांची वगैरे रेसिपी प्रत्येकाची वेगळी असते, पण याची मला असं वाटतं सर्व सर्वांची ऑलमोस्ट सेमच असेल. आणि अगोदर चहा ठेवते, साडेचार झालेले आहे, म्हणून ऑफिसचं काम झालंय, तर आता टी टाइम झालेला आहे, तर पटकन चहा ठेवते. आणि मी गवती चहा घेऊन आले होते ना भरपूर, तर म्हटलं आता गवती चहाचा चहा. इथे गवती चहातला जो गवती चहा असतो त्याला पानं नसतं, फक्त देठ असतं. तर ते ठेचून मी आता चहा बनवत असते. चला बनवते आणि बोलते.
परिबेलाला दिलेला आहे आता जेवायला. तर आता आपल्याला मसाला दुधाचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आहे पिस्ता, इथे आहे काजू बदाम आणि इथे आहे केसर. आणि केसर काय खूप जास्त नाही, थोडंसंच राहिलेलं आहे, म्हणजे आत्ता पुरते होऊन जाणार, पण मला केसर आणावं लागणार आणि केसरचा भरपूर वापर केलेला आहे. आणि नॉर्मली कोणी कोणी या मसाल्यामध्ये अक्रोड पण यूज करतं, पण मला पर्सनली ते अक्रोड आव-, आवडत नाही, तर त्यामुळे मग मी अक्रोड ॲड करणार नाही. आणि वेलची आहे तर वेलची पण मी यामध्येच ॲड करणार. जेव्हा मी ग्राइंड करणार तेव्हा मी वेलची ॲड करणार. आता मला जेवढी वेलची लागते तेवढी मी काढून घेते. आणि मसाला जो आहे ना तो मी थोडासा जास्तीचा बनवते. जास्तीचा म्हणजे अजून एक वेळेस, अजून एक वेळेस मला मसाला दूध बनवता आला पाहिजे एवढा मसाला मी तयार करून ठेवणार आहे, कारण की परिबेलाला आवडतं. आणि समजा आता कसं इथे थंडी खूप जास्त प्रमाणात आहे, मग अशी अशा वेळेस वाटतं ना रात्री थंडी वाजते, मग गरमागरम असं काहीतरी मसाला दूध वगैरे बनवून मुलांना दिलं तर त्यांना पण छान वाटतं. आणि असं गरमागरम, अ, प्यायला चांगलं वाटतं असं थंडीमध्ये, सूप असो, टोमॅटो सूप असो. झालं तिथे ठेवून दे, ते डस्टबिनमध्ये टाकून दे, ते पूर्ण कर फिनिश, मग ते पूर्ण फिनिश कर अगोदर, सगळं फिनिश कर, सगळं फिनिश कर, सगळं फिनिश, थोडंसं राहिलेलं आहे फिनिश करते, काहीच नको प्लेटमध्ये बेला मला. तर आता मी काय करणार आहे, अ, पिस्ता आहे ना, अ, तो पिस्ता काजू बदाम मी हलकेसे ना रोस्ट करून घेणार आहे. हे पिस्ता आहे, आता याचं जे वरचं कवर आहे मला काढावं लागणार, म्हणजे मग मला रोस्ट करता येणार. आणि मी एक एकदा आणले होते नॉर्मल असले आपले पिस्ते, म्हणजे त्याचं कवर वगैरे नव्हतं, पण ते संपून गेले, मी संपून गेले मागच्या वेळेस. पण यावेळेस आता जे आहे ते आता या बरणीमध्ये भरून ठेवले, पण याचे कवर पटकन घेते काढून मी, वेळ लागणार नाही, पाच मिनिटात होऊन जाणार ते. आणि मी बघितलं होतं इंस्टाग्रामला याचे जे वरचे कवर आहे ना पिस्त्याचे, तर त्याचे ना असे सुंदर सुंदर आहे ना डेकोरेटिव्ह वस्तू बनवत होते. असं फ्लावर बनवला होता खूप छान, तर त्याला कलर दिला होता, असं स्टिक केलं होतं. तर वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटी आपल्याला ते इंस्टाग्रामवर बघायला मिळतं. आणि हेच मी पिस्ताच्या कव्हरमध्ये, पिस्ताचं जे कव्हर आहे त्याच्यापासून बनवलेला बघितला होता भरपूर गोष्टी. मग चांगलं आहे म्हटलं नाही का, का कधी कधी असं वेगळं शिकायला सुद्धा मिळणार. मला माहित नाही मी बनवणार का नाही, पण चांगलं वाटतं काहीतरी नवीन शिकायला बघायला. हलकंसं रोस्ट करून घेऊ. आणि ट्रायपॉड सेट केलेला आहे त्यामुळे मी बघते व्यवस्थित शूट होतंय का नाही. आणि पाच वाजलेले आहे आता.
हलकेसे रोस्ट करून झालेले आहे, तुम्हाला दाखवते मी. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते मी. आणि यामध्ये मी काय करणार आहे, हे जे केसर आहे ना, केसरचे जे धागे आहेत ना, ते यामध्ये मी थोडेसे ॲड करणार आहे. म्हणजे मसाल्यामध्ये ना केसर जेव्हा ग्राइंड करू ना आपण यामध्ये, तर छान कलर येईल. आणि दुधामध्ये टाकल्या टाकल्या हा मसाला आहे ना लगेचच दुधाला कलर येतो छान असा हलकासा असा केशरी कलर येतो. नंतर दुधामध्ये थोडेसे केसरचे धागे टाकणारच आहोत, पण यामध्ये पण आहे ना मसाल्यामध्ये केसरचे धागे टाकले ना तर उलट अजून चांगली टेस्ट येते. आणि वेलची आहे ना मी सोलून टाकते. आणि याचं पण वरचं जे कवर आहे ना ते टी पावडर असतं ना, आपलं चहा पावडर असतं ना, त्यामध्ये मी टाकते, म्हणजे वेस्ट होत नाही. ते गार झालेलं आहे, आता ग्राइंड करून घेऊ. जास्त जाड, जास्त असं जाड पण नको, बारीक पण नको. झालेला आहे व्यवस्थित, तुम्हाला दाखवते. हम्म, इतका छान सुगंध येतोय ना, हे बघा, असं परफेक्ट टेक्स्चर आहे. आता एका बरणीमध्ये मी काढून घेते. हे खूप इझी आहे ना, सगळ्यांनी तर ऑलरेडी तयारी केली पण असेल त्याची. ही छोटीशी काचेची बरणी आहे, यामध्ये मी हा पूर्ण मसाला काढून ठेवते. म्हणजे मला जेव्हा मसाला दूध बनवायचा असेल ना तर तेव्हा मला कसं या बरणीमधून काढता येईल. आणि याच बरणीमध्ये उरलेला मसाला मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. पंधरा एक दिवस हा मसाला आरामशीर राहतो. दोनदा काय तीन तीन वेळेस होईल मसाला दूध, जास्त झालेला आहे मसाला. काय काय ठिकाणी असं सोसायटीमध्ये कोजागिरी पौर्णिमा एवढी उत्साहाने साजरी करतात, असं मोठ्या प्रमाणात दूध वगैरे बनवतात, रात्रभर जागरण करतात.
Mommy makes feel.
हो, तयार आहे आपलं हा मसाला, दुधाचा मसाला. हे बघ.
तिथं बेला जवळ बसलेले आहे मी, तिचं चाललेलं आहे.
मी मायनस कर.
हो, आता तिची स्टडी चालू आहे आणि हो, आणि परीची पण तिथे स्टडी चालू आहे, तिचं पण मॅथमॅटिक्सच चालू आहे.
Minus
आणि बसले आहे मी आणि आता वाजलेले आहे सव्वा सात. जेवणं वगैरे झाली आमची, मेथीची भाजी चपात्या बनवले होते मी परत.
thirteen
आणि आता आपल्याला थोडा दूध बनवायला सुरुवात करायची आहे. तर त्यांना म्हटलं अगोदर तुम्ही स्टडी करून घ्या आणि त्यानंतर मग आपण मसाला दूध बनवू, हो ना. हे पूर्ण आता पर बेलाला सांगितलं सगळं फिनिश कर, मग नंतर मी चेक करणार.
twelve eleven ten nine eight seven six
रोज स्कूलमधून आल्यानंतर एक तास त्यांचा स्टडीचा असतो. काय जरी झालं तरी स्टडी करणं इम्पॉर्टंट आहे.
मग.
आणि दोघी स्टडी करत बसतात. आता त्या दोघींसोबत आहे ना मी बसते, बसलेली असते सोबतच. आणि मनोजचं अजून ऑफिसचं काम चालू आहे, म्हणजे जेवण करायला आले होते ते आणि जेवण झालं त्याच्यानंतर परत ते ऑफिसचं काम करायला गेलेले आहे वरती. आणि कधी कधी असं होतं का म्हणजे तुमचं ऑफिसचा टाईम संपलं जरी असं तरी पण ऑफिसचं काम कधी कधी ना जास्त वेळ करावं लागतं. तर ते परत त्यांचं ऑफिसचं काम करायला गेले. माझं किचनचं आवरून झालं लगेचच आणि मी लगेच डिशवॉशर पण लावून दिलं आणि त्यानंतर मग मसाला बनवून ठेवून दिला. ते तर तुम्हाला दाखवलं. म्हटलं मग जेव्हा मी मसाला दूध बनवायला सुरुवात करणार तर तेव्हा तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार. आणि आपल्याला बाहेरसुद्धा दूध ठेवायचं आहे. आपण म्हणतो चंद्राचं जे प्रतिबिंब आहे ते दुधामध्ये दिसलं पाहिजे आणि असं अमृत पडल्यासारखं असतं ते. पण इथे एवढा वेळ किंवा बारापर्यंत जागू नाही शकत, कारण की ऑफिस आहे, ते खूप जास्त थंडी असते आणि एवढ्या थंडीमध्ये जास्त वेळ थांबू शकत नाही, एक मिनटं पण नाही थांबू शकत, कारण की थंडी खूप जास्त वाढलेली आहे आणि बारा वाजेपर्यंत म्हणजे खूपच उशीर होऊन जाणार. जर जसं माझं मसाला दूध बनवून होईल ना तसं मी मी तसं मी ते चंद्रा बाहेर थोडा वेळसाठी ठेवणार मी, तसं तसं तुम्हाला मी दाखवेन. पण आपल्या इथे बारापर्यंत सगळे लोक जागे असतात, मस्त गरबा वगैरे खेळत असतात. अजून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा खेळतात आणि मग मस्त एन्जॉय करतात. कोणी कोणी ना असं मोठी कॉलनी असते तिथं चुलीवर असं कोजागिरी पौर्णिमा सेलिब्रेट करतात, चुलीवर मस्त ते दूध वगैरे बनवतात. तर भ वेगवेगळ्या ठिकाणी ना मस्त एन्जॉय करणं चालू असतं. तर चला आता मी जेव्हा बनवेल ना तेव्हा तुम्हाला दाखवते. चला आता आपण दूध बनवायला सुरुवात करूया. आणि हे पूर्ण एक लिटरचं आहे, एक लिटरचं दूध बनवणार आहोत आपण, कारण की थोडंसं ना आपल्याला घट्ट करायचं आहे.
आणि आता वाजलेले आहे आठ. आता अर्धा एखादा तास तरी होईलच याला बनव बनवता बनवता थोडंसं हळू स्लो याच्यामध्ये छान आपण उकळवणार आहोत. घाईघाई बनवायचं नाही आहे आणि थोडंसं घट्ट करायचं आहे, तर घट्ट करायला तर मग थोडा वेळ तर लागतोच.
एक तास लागतो दूध बनवायला ते.
लवकर पण होतं ते, पण मग आपण आहे ना स्लो गॅसवर बनवायचं आहे ना, तर त्यामुळे मग असं खूप बासुंदी सारखं नाही करायचंय. एक तास बोलले असेल पण मग म्हणजे अर्धा पाऊण तास तर लागतोच लागतो. दूध गरम करायला तर ठेवलेलं आहे, पण यामध्ये ना थोडं मी केसर ऍड करणार आहे, म्हणजे जेव्हा दूध गरम होईल ना तर कलर छान येईल. आणि या मसाल्यामध्ये तर ऑलरेडी टाकलेला आहे आपण. आणि छान असं आहे ना केशरी कलर आला ना, हलकासा पिवळा केशरी कलर आला ना तर मस्त वाटतं ते. थोडं आहे ना केसरचे धागे ठेवलेले आहेत मी, म्हणजे नेक्स्ट टाइम कशाला तरी यूज होतील ते. दूध गरम झालेलं आहे, आता आपण यामध्ये मसाला टाकणार आहोत आवडीनुसार. परत मिक्स करून घेऊ. थोडासा अजून टाकते मी, बस. आणि हा उरलेला आहे नंतर यूज होईल. हे बघा कलर पण बघा लगेच आला, कारण की आपण मसाल्यामध्ये पण आहे ना केसर टाकलं होतं आणि आता दुधामध्ये पण थोडंसं केसर टाकलं होतं. आणि आता आपण साखर टाकणार आहोत आवडीनुसार. मला ना मीडियमच बनवायचं आहे, असं खूप गोड नाही बनवायचं. जास्त गोड बनवलं ना तर प्यायला अशी इच्छा होत नाही. आता एवढी साखर टाकलेली आहे. सगळ्यात अगोदर त्याला ना मी घट्ट करून घेणार. हे बघा मसाला तर टाकलेला आहे. अजून दहा पंधरा मिनटं स्लो गॅसवर मी ठेवणार आणि हे झाल्यानंतर मी सर्वात अगोदर देवापुढे ठेवणार नैवेद्य, आणि नंतर मग मी बाहेर ठेवणार. आपण थोडंसं चंद्राचं प्रतिबिंब दाखवूया दुधाला. चला तुम्ही बघू शकता अजून छान असा सुंदर कलर आलेला आहे. सगळ्यात अगोदर आता आपण देवापुढे ठेवूया.
तुम्ही बघू शकता पाऊस आणि आता वाढलेला आहे. म्हटलं तुम्हाला दाखवते.
स्नो वाटते.
स्नो वाटतंय पण पाऊस पडतोय बरे. बाहेर पाऊस येत आहे, त्यामुळे आपल्याला हे दूध काय बाहेर असं ठेवता येणार नाही थोड्या वेळासाठी. आणि दूध झालेलं आहे, पण देवासाठी नैवेद्य मी दाखवलेला आहे, देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आता हे जे ग्लासेस आहे त्या ग्लासेसमध्ये आपण हे सर्वांना देऊया मसाला दूध. आणि इतकं मस्त दिसतंय ना ते. आणि जेव्हा हे दूध पितो ना तर घशात आहे ना ते ड्रायफ्रूट अडकणार नाही. चला मी देते सर्वांना आता. मसाला दूध तयार आहे, तुम्ही सुद्धा या प्यायला. कसं झालं परे?
एकदम भारी झाला.
हा ना, हे बघा आम्ही पित आहोत आणि मी इथे बेलाचा आहे इथे.
मग थोडं बसतं.
हम्म. गरम आहे ना, त्यांना म्हटलं थोडंसं आहे ना हळूहळू प्याने तर आहे ना चटका लागणार. खूप मस्त झालेला आहे मसाला दूध आणि सगळे आम्ही ना आता एन्जॉय करत आहोत. आणि हा कोजागिरी पौर्णिमेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.